आजची वात्रटिका आहे नाराजी नाट्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेटाच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 30 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगले जाते, कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगले जाते. निष्ठेचा तमाशा झाला की नाराजी नाट्य रंगले जाते. निष्ठेचा तमाशा झाला की नाराजी नाट्य रंगले जाते, नाराजी नाट्य रंगले जाते. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पहिलं कडवं. कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगले जाते, कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगले जाते. निष्ठेचा तमाशा झाला की नाराजी नाट्य रंगले जाते. निष्ठेचा तमाशा झाला की नाराजी नाट्य रंगले जाते.
सूर्यकांती. सूर्यकांती.